इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी चितावणीखोर व त्यांचा अपमान व अपप्रचार करून रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याप्रकरणी संपूर्ण राज्यात मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट पसरली. राहुरी तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी यासाठी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. अहमदनगर जिल्ह्यात जातीय दंगली करण्याचा प्रयत्न करणाऱ्या श्रीरामपूर तालुक्यातील सरला बेट येथील रामगिरी महाराज यांच्यावर धार्मिक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल देशद्रोहाचा गुन्हा तसेच मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याबद्दल योग्य त्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी असं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर मुस्लिम बांधवांनी आक्रमक होऊन रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी करून पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील असं मुस्लिम बांधवांनी पवित्रा घेतल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. या घटनेबाबत सायंकाळपर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. महाराजांचे काम प्रवचन देणं हे असून दुसऱ्या धर्मावर टीका करणं ही निंदनीय बाब आहे. आम्ही सर्व धर्माचा आदर करतो, मग आमच्या धर्मावर टीका करणं हे योग्य आहे का? आमच्या धर्मावर व इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर केलेली टीका आम्ही कदापि सहन करणार नाही. यापुढे मुस्लिम समाज गप्प बसणार नाही. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा इम्रान देशमुख यांनी दिला.
आज सोळा ऑगस्ट शुक्रवार आणि काल अ, नाशिकला झालेल्या रामगिरी महाराजांनी जे आमचे अ, प्रेषित मोहम्मद पैगंबरे यांच्यावर जी टिप्पणी केली, जे अपशब्द वापरले, त्या विरोधात आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी राहुरी पोलीस पोलीस स्टेशनला सर्व मुस्लिम समाज जमा झालेलो आहे आणि या ठिकाणी अ, आम्ही प्रशासनाला निवेदन देखील दिलेले आहे. आमचे निवेदनावर कारवाई करण्यात नाही आली, त्या बाबावर अ, गुन्हे दाखल करण्यात नाही आले, याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही लवकर त्याचं नियोजन करून अ, या राहुरीत करणार आहोत आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही लवकरच अहमदनगर जिल्ह्यामध्ये एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला करणार आहोत. त्या ठिकाणी आमचं टार्गेट आहे की एक लाख लोक आम्ही त्या ठिकाणी जमा करणार आहोत, कारण वारंवार या जिल्ह्यामध्ये मुस्लिमांवर अन्याय अत्याचार होत आहे. आता आमच्या धर्मगुरूवर, आमच्या प्रेषितवर अ, अपशब्द वापरण्यात आले आणि ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे आणि जे आमच्या धर्माच्या विरोधात बोलत आहे त्यांच्यावर एक अ, शासनाने एक असं अ, कायदा आणि अम, कायद्याचं त्या ठिकाणी निर्मिती करायला पाहिजे का त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
या आंदोलनात मौलाना अनवर रजा, इम्रान देशमुख, शाहबाज पठाण, हनीफ पठाण, ॲडव्होकेट नवेद भैया बागवान, ॲडव्होकेट आसिफ शेख, ॲडव्होकेट शोएब देशमुख, सलीम शेख, अयूब शेख, साहिल शेख, आसिफ पठाण, शामद शेख, फारुख शेख, युसुफ देशमुख, बशीर देशमुख, शकूर देशमुख, अनवर पठाण, जुनेद शेख, बिलाल देशमुख, तय्यब शेख, उमेद बागवान यांसह अनेक शेकडो मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.